सोमवारला मूल शहरातील वॉर्ड क्रमांक पंधरा चरखा संघ परिसरात रानटी डुकरानं मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या दोघांना जखमी केल्याची बातमी न्यूज सेवन मराठीनं प्रसारित होताच बातमीची दखल घेत वनपरिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक चिंचपल्लीनं वनपरिक्षेत्र अधिकारी महेशकर मॅडम यांनी उपवन क्षेत्र मूल यांना ताबडतोब शहरात वास्तव्यास असलेल्या रानटी डुकराचा बंदोबस्त करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगानं मूलचे बीट वनरक्षक सुधीर ठाकूर व संजीवनी पर्यावरणचे उमेश सिंग झिरे यांच्या पथकानं वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या मार्गदर्शनात गस्त घालून रानटी डुक्करला पकडण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. परंतु डुकरांनी दोनदा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना हुलकावणी दिलेली आहे. परंतु तो रानटी डुक्कर लवकरच बंदोबस्त केलं जाईल असं वन कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या वॉर्डातील नागरिकांच्या मनात भीती न बाळगता त्यांनी आपलं काम करण्याचं आवाहन वन विभागानं केलंय. प्रतिनिधी रवी बर्डे, न्यूज सेवन मराठी, मूल, चंद्रपूर.
दोन दिवसा अगोदर मूल निक्षेत्र मूल अंतर्गत चरखा संघ परिसरामध्ये रानटी डुकर डुकराचा प्रवेश होऊन धुमाकूळ गा माजवत असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नियमितपणे रात्रोपाळी सकाळपाळीला गस्त सुरू आहे. त्या अनुषंगाने दोन दिवस आम्हाला रानटी डुकरांनी हुलकावणी देत दिली आहे, परंतु त्याचा आमच्या परीने वन विभागाच्या म सहकार्याने सर्वतोपरी स्थानिक जे ग्रामस्थ आहेत त्यांना प्र सहकार्य करण्याचा प्रयत्न करता आणि नागरिकांना सतर्क राहून रानटी डुकर दिसल्यास तात्काळ वन विभागाला कळवण्यात यावे अशी माहिती देण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.